स्त्री परिधान करणाऱ्या लोकांकडून जर असं कृत्य होत असेल तर याला ब्रेक लावण्याचं काम आपल्याकडून होणं अत्यंत काळाची गरज आहे. यासाठी भारतीय बौद्ध महासभेने भिक्षू संघामध्ये कुठल्याही प्रकारचं ढवळाढवळ केलेली नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वावर एकनिष्ठ राहून आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब सुद्धा तेच मत घेऊन या ठिकाणी आपल्यासमोर उठून उभे राहतात आणि सांगतात की उपासकाच्या माध्यमातून जे काही चळवळ करायची आहे ते भारतीय बौद्ध महासभा करणारच आहे, पण भिक्षूच्या माध्यमातून जे काही चळवळ उभी राहणार आहे किंवा भिक्षूंच्या माध्यमातून जो काही संघर्ष या ठिकाणी आपल्याला बुद्ध वाचवण्यासाठी करता येईल त्यासाठी आमच्या लोकांकडून, उपासक वर्गांकडून जे काही सहकार्य आहे ते तर आहेच, पण त्याबरोबर जे प्रामाणिक भिक्षू आहेत की ज्यांना किमान शिलाच्या संबंधी, सदाचाराच्या संबंधी आणि विशेषतः बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेली एक महत्त्वाची भूमिका आहे की भारतामध्ये पुन्हा बुद्ध प्रस्थापित आम्हाला करायचं आहे, त्यासाठी तशाच दर्जाचा भिक्षू असणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि अशा भिक्षूने जर भारतीय बौद्ध महासभेला सपोर्ट केला तर नक्कीच ही चळवळ पुन्हा आपण चांगल्या प्रकारची निर्माण करू आणि येणारं जे वातावरण आहे त्या वातावरणाला आपण थांबवण्याचं काम करू. हे काम कोण्या एका चळवळीचं नाही आहे. भारतीय बौद्ध महासभेचं जेवढं काम आपण भारतामध्ये बघत आहोत तेवढंच काम भिक्षू संघाचं मात्र दिसत नाही, कारण भिक्षू संघाची संख्या कमी आहे आणि भिक्षू संघाची संख्या कमी असताना आपापल्या परिसरामध्ये ते राहत आहेत किंवा दुसऱ्या परिसरामध्ये काय आपल्याला वळता येत नाही, जाता येत नाही, त्यामुळे तो जो काही परिसर आहे तो त्या बुद्धाच्या विचारापासून वंचित राहिलेला आहे आणि त्या वंचित राहिलेल्या भागामध्ये पुन्हा भिक्षू निर्माण झाला पाहिजे अशा उद्देशाने तो भिक्षू भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून किंवा इंडिव्हिज्युअल त्या माध्यमातून तो तिथं पोहोचण्यासाठी प्रयत्नशील राहायला पाहिजे. अशासाठी ही भूमिका या ठिकाणी निर्माण करण्याचं कार्य जाणीवपूर्वक होताना दिसते. आणि म्हणूनच हे जे भिक्खू संमेलन या ठिकाणी भरवण्यात आलं होतं, थोड्याशा बुद्धगयाचा जो काही कार्यक्रम होता त्यामुळे थोडंसं हे थांबवण्याचं काम केलं गेलं होतं, पण एक मेसेज पाठवला गेला होता की काही भंतेजी बाहेर गेलेले आहेत म्हणून भिक्षू येतील की नाही, पण काय काय भिक्षूंना हा मेसेज पोहोचल्यानंतरही सुद्धा ते भिक्षू आले आणि आल्यानंतर जे काय आपण 50-60 लोक आहोत तरी मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी जमलात, हा एक महत्त्वाचा आहे. म्हणून हे कुठल्याही प्रकारचं मिस न करता याच्यातूनही सुद्धा एक चळवळ निर्माण होऊ शकते आणि तशा प्रकारची आपण प्रामाणिकपणे भारतीय बौद्ध महासभा आणि भिक्षू संघ यांच्या संयुक्त माध्यमातून आपण जे काही वातावरण या ठिकाणी गढूळ होत आहे ते शुद्ध करण्याचा प्रयत्न करू आणि लोकांच्यासाठी एक आदर्श निर्माण करण्याचं काम करू. बाबासाहेब आंबेडकरांची जी विचार जे होते, जी विचार संकल्पना होती, भारतीय बौद्ध कसा असला पाहिजे, यासाठी ही सुरुवात आपल्या लोकांकडून, भिक्षू संघाकडून आणि उपासक वर्गांकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे. बुद्धाने हा जो धम्म सुरक्षित ठेवण्यासाठी चार लोकांचा संघ निर्माण केलेला आहे. एक तर भिक्षू संघ आहे, भिक्षुणी संघ आहे, उपासक संघ आहे आणि उपासिका संघ आहे. हे चारही संघ अत्यंत महत्वाचे आहे, कारण याला अधिक गतिमान करायचं असेल तर हे चार संघ मजबूत होणं काळाची गरज आहे. आणि यासाठी भारतीय बौद्ध महासभेचा फोकस हा भिक्षू संघांकडे आणि उपासक उपासिका श्रामणेरी भिक्षू यांच्याकडेही सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. आपण ज्या काही गोष्टी आपल्यातून न्यूनगंड त्या दिसतात त्या दूर करा आणि अधिक चांगल्या प्रकारचं आपण वातावरण कसं निर्माण होईल यासाठी प्रयत्न करा. हा खऱ्या अर्थाने भिक्षू संघाचा संमेलनाचा भाग हा आपण पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी जमलो. म्हणून या ठिकाणी हे करत असताना आपलं योगदान काय राहील, तुम्हालाही सुद्धा त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नाची पूर्तता करायची आहे. म्हणून हे माझे कर्तव्य आहे. मी सुद्धा त्या कर्तव्याशी प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहून बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ केवळ फक्त बोलण्यातून नाही, ते कृतीतून आणण्याचा मी प्रयत्न करेल. असा हा संकल्पनाचा एक बौद्ध भिक्षूच्या संमेलनाचा भाग असणार आहे. आपण सगळ्यांनी एकमेकाच्या हातात हात देऊन अधिक प्रामाणिकपणे बुद्धाला जिवंत ठेवू, बुद्धाला पुन्हा भारतभूमीमध्ये आपण बळकट करू आणि जे काही मनुवादी लोक आहेत, जे काही जाणीवपूर्वक RSSचे लोक आहेत, हे बुद्धाला संपवण्यासाठी निघाले, त्यांना तशाच प्रकारचं आपण उत्तर देण्यासाठी सक्षम राहू. हाच खऱ्या अर्थाने या संमेलनाचा उद्देश आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. मी आपला जास्त वेळ न घेता मी जाणीवपूर्वक भिक्षू संघाला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करत असताना एक जशी तुमची नैतिक जबाबदारी आहे तशी माझी वैयक्तिक नैतिक जबाबदारी आहे. या नैतिक जबाबदारीचं पूर्तता करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकमताने एकवटू आणि एक चांगल्या प्रकारचं आदर्श निर्माण जीवन करण्याचं काम करू, एवढं सगळ्यांकडून अपेक्षित करतो. पुन्हा भिक्षू संघाला अभिवादन करतो आणि ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय. जय.
पूजनीय भिक्षू संघाचा, पूजनीय भिक्षू संघाचा, पूजनीय भिक्षू संघाचा. धन्यवाद साहेब. मी आदरणीय बिरवाल साहेबांना विनंती करतो की त्यांनी उद्घाटन पर आम्हाला मार्गदर्शन करावं.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला, कार्याला त्रिवार अभिवादन करून उपस्थित सर्व भिक्खूगण यांना सगळ्यांना वंदन करतो. आंबेडकर भवनामध्ये त्यांचं मी स्वागत करतो. वेळेचा अभाव आहे, भोजनाचा वेळ झालेला आहे. माझं सविस्तर मी जे बोलणार आहे ते भोजनाच्या नंतर मी आपल्याशी पुन्हा एकदा संवाद साधेन. एक कल्पना 3 महिन्यापूर्वी मी मांडली होती सर्व भंतेजींकडे की भारतीय बौद्ध महासभा आणि भिक्खू संघ, ऑल इंडिया भिक्खू संघ असेल, महाराष्ट्र भिक्खू संघ असेल, यांच्याशी संवाद साधून आपल्या समाजासमोर, बौद्ध धर्मासमोर असलेल्या समस्याचा दोघे मिळून आपण विचार विनिमय करू, एकत्रितरित्या याच्यासमोर जाऊ, या समस्यांना आणि त्या हल करू, अशा प्रकारची कल्पना मी मांडली होती. तारीख देखील फिक्स झाली होती, परंतु मध्यंतरीच्या काळात बऱ्याच भंतेजींचे फोन आले की आम्ही बुद्धगया आंदोलनामध्ये आहोत. मी देखील 4 दिवस तिकडे होतो, तेव्हा बघितलं तर महाराष्ट्रातले अनेक भिक्खू आंदोलनाच्या स्थळी होते, तिथे आंदोलन करताय. परंतु आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जेवढे पण आला असेल, आपण ह्याच्यावरती विचार विनिमय करू. प्रत्येकाला भोजनाच्या नंतर प्रत्येकाला संधी देण्यात येतील की भंतेजींना, जे वर बसलेले आहेत, आपण खाली बसलेले आहे, वर खाली याच्यातला दुवा नाही, तर आपण आपले विचार ह्याच्यामध्ये मांडावे, सूचना मांडाव्या, सूचना लिहून घेता येतील आणि नंतरच्या काळामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन करता येईल. मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो या परिषदेचं. भारतीय बौद्ध महासभा आणि ऑल इंडिया भिक्खू संघ, महाराष्ट्र भिक्खू संघ, आपल्या सगळ्यांचं उद्घाटन झालं असं मी डिक्लेअर करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
खूप खूप धन्यवाद साहेब. मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपल्या विकाल भोजना वेरमणी याप्रमाणे.